आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या भाविकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध होण्यासाठी येवला रेल्वे स्थानकावरील विकास कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी. अमृत भारत स्टेशन अंतर्गत येवला रेल्वे स्थानकातील विकास आराखड्याला गती देऊन काम सुरू करण्यात यावे, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला रेल्वे स्थानकाची पाहणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांशी ते बोलत होते. यावेळी मध्य रेल्वेचे सिनियर इंजिनियर देवेंद्र, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर कुमार, स्टेशन प्रबंधक योगेश कोल्हे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, राजेश भांडगे, मकरंद सोनवणे, अविनाश कुक्कर, प्रवीण पहिलवान, सुभाष गांगुर्डे, विनोद ठोंबरे, भाऊसाहेब धनवटे, देविदास निकम, भूषण लागवे, सचिन सोनवणे, सुमित थोरात, गोटू मांजरे, विशाल परदेसी, आदित्य कानडे, गणेश गवळी, राकेश कुंभारे यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की, अनेक दिवसांपासून येवला रेल्वे स्थानकाच्या प्रश्नावर केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. त्यानुसार आता अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकाच्या विकासाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या आराखड्याच्या मंजुरीचे काम अंतिम टप्प्यात असून या आराखड्यातील कामांना सुरुवात करण्यात येईल. तत्पूर्वी या रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 2चे काम, प्लॅटफॉर्म क्रमांक 1ची लांबी वाढवण्याचे काम डिसेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्यात यावे, अशा सूचना त्यांनी केल्या. ते म्हणाले की, आगामी कुंभमेळ्याच्या धर्तीवर भाविकांना चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी रेल्वे स्थानकावरील सर्व विकास कामांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. येवला रेल्वे स्थानकावर खतांचे रॅक उतरवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. याबाबत गुड्स शेड, प्लॅटफॉर्मवरील sheds, high level platform shed यांची कामे पूर्ण करण्यात यावी. या रेल्वे स्थानकावर येणाऱ्या मालवाहतूक गाड्यांना शहराला वळसा घालून यावे लागते. त्यामुळे येवला शिऊर राष्ट्रीय महामार्ग रेल्वे उड्डाणपुलापासून रेल्वे मालधक्का समांतर रस्ता तयार करण्यात यावा. येवला शहराचा विकास झपाट्याने होत आहे. येथील लोकसंख्या देखील दिवसेंदिवस वाढत आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी अधिक गाड्यांना थांबा देण्यासाठी आपले प्रयत्न सुरू असून त्यासाठी पहिल्यांदा रेल्वे प्रशासनाने सर्व पायाभूत सुविधा तातडीने विकसित करण्यात याव्यात, अशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी केल्या.